कीटकनाशकांचं योग्य प्रमाण जर वापरायचीच झाली तर योग्य प्रमाण असणं अतिशय आवश्यक आहे. उदाहरण म्हणून सांगतो की मी एका कृषी केंद्रात उभा होतो, तर तिथे एक व्यक्ती आली, तिने सांगितलं, अहो आम्हाला आंब्याचं क- कीड नियंत्रण करायचं आहे, मला औषध द्या. त्या दुकानदाराने त्यांना कॉन्फिडॉर नावाचं औषध दिलं, जसं टेक्निकल नाव आहे इमिडाक्लोप्रिड. तसं प्रमाणे दहा एम एल दहा लिटर पाण्याला तीन एम एल. त्या दुकानदाराने त्यांना सांगितलं एक झाकण घाला, झाकण म्हणजे पाच एम एलचं झाकण असतं. ती व्यक्ती घरी घेऊन गेली असणार. घरी गेल्यानंतर त्यांनी त्याच्या माणसाला सांगितलं असेल की हे घे कीटकनाशक फवार आंब्यावरती, तर किती फवार, तर एक झाकण फवार. त्याला मालकाचं भलं करायचं असतं आणि तो मालकाचं भलं म्हणून दोन झाकणं औषध घालतो, म्हणजे होतं दहा एम एल, घालायचं तीन एम एल. आणि मग ह्याच्यामुळे काय होतं, त्या किडीमध्ये त्याची प्रतिकार क्षमता तयार होते आणि तिसरी पिढी, पहिली पिढी मरते पण तिसरी पिढी त्याला कॉन्सन्ट्रेट कीटकनाशकातही मरत नाही. तर जे कीटकनाशकांचं जे प्रमाण आहे अत्यंत योग्य पद्धतीने वापरलं नाही तर आपल्याकडची कीड प्रतिकार क्षमता वाढते, आपल्या दरवेळेस नवीन नवीन औषधं आणायला लागतात आणि त्या औषधांचे दुष्परिणाम मानवाच्या आणि तिथे असणाऱ्या सर्व सजीवांच्या शरीरावर होतात आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो. त्याच्या आपण जर कीटकनाशकं योग्य पद्धतीने फवारली तर ती तेवढी धोकादायक होणार नाहीत. कीटकनाशक धोकादायक आहेत पण ते जाणीव करून न घेता, माहिती करून न घेता फवारलं तर अजून धोकादायक आहे. तसे आपल्याला कीटकनाशकांची फवारणी करताना खूप काळजी घेणं आवश्यक आहे. हे जर नाही केलं तर आपल्या बागेचं पुढच्या वेळेस संरक्षण करायला आपल्याला जड जाईल.